तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही चांगले असाल आणि चांगलेच राहाल. तर आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या शरीरासाठी अमृत समान आहे. त्याला super food असेही म्हटले जाते. सो तर बघा, त्याला इंग्लिशमधून ड्रमस्टिक म्हटले जाते, हिंदीमधून shahjim ki falli म्हटले जाते आणि त्याला Moringa असेही म्हटले जाते आणि आपण त्याला शेवग्याचे शेंगा असे म्हणतो. तर चला बघूया आपण या शेवग्याच्या शेंगाचे महत्त्व आणि फायदे काय आहेत. शेंगाचे झाड हे अंगणात, शेतात, रानात कुठेही येते हे तर तुम्हाला माहीतच आहे. शेवगाच्या शेंगामध्ये पौष्टिक घटकांचा खजिना आहे. calcium, लोह, fibre आणि antioxidant मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे शरीराला आवश्यक असलेले सर्व घटक आपल्याला सहज मिळू शकतात. यामध्ये calcium असल्यामुळे दात आणि हाडे मजबूत होतात. vitamin c आणि antioxidant असतात जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि सर्दी, खोकला, ताप, संसर्गजन्य रोगांपासून बचाव करते. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात fibre असते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत ठेवायला मदत करते. त्यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होते. diabetic रुग्णांना शेवग्याचे सेवन अत्यंत उपयोगी आहे. heart attack, cancer यासारख्या गंभीर आजारावर नियंत्रण ठेवते. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असते. आपले वय पाच वर्षापेक्षा कमी दिसते, कारण त्यामध्ये antioxidant त्वचेला चमकदार बनवतात. त्यामुळे नैसर्गिक सौंदर्य जपण्यासाठी शेवग्याचा आहारात समावेश करावा. तर मंडळी, शेवग्याच्या शेंगाचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत. ही अनमोल भेट आपण स्वीकारली पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि शेअर करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. छान छान कमेंट करा. Bye bye, take care, काळजी घ्या सर्वांनी. Thank you.